बांगलादेश येथे हिंदू व इतर अल्पसंख्याकावर होणारे अन्याय, अत्याचार, जाळपोळ, हल्ला हे सगळं थांबवण्यासाठी आम्ही आज नायगाव येथील तहसीलमध्ये तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यात आलेले आहे. आणि तसेच समस्त मानवजातीला काळीमा फासणाऱ्या ह्या बांगलादेशात घडणाऱ्या घटनांचा आम्ही भारतीय हिंदू समाज, सकल हिंदू समाज जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
श्रीराम. बांगलादेशातील हिंदूवर होणारे अत्याचार तात्काळ थांबवावेत यासाठी भारत सरकारने पुढाकार घ्यावा म्हणून आम्ही सर्व भारतीय हिंदू समाजाच्या वतीने आज या ठिकाणी तहसील कार्यालय नायगाव या ठिकाणी एक निवेदन सादर केलेलं आहोत. त्यानुसार आमचं असं म्हणणं आहे की भारत सरकारने पुढाकार घेऊन बांगलादेशातील सरकारवर दबावतंत्र आणून बांगलादेशातील होणाऱ्या हिंदूवरील अन्याय अत्याचार तात्काळ थांबवावेत व जागतिक शांतता प्रस्थापित करण्याचे कार्य करावे, ही अशी आमची मागणी आहे. जय हिंद.